प्रभात. तुम्हाला सर्वांना आज मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. गोड गुळात एकत्र होईल तीळ, उडेल पतंग आणि खुलेल मन. प्रत्येक दिवस असेल सुखाचा आणि प्रत्येक क्षण शांतीचा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ बनवत आहे आज मी आणि इथे मी आता शेंगदाणे घेतले, ते भाजून घेते. आता तीळ भाजून घेते. पॉलिश तीळ नाही आहे हा. आणि ह्याच्यासाठी मी हा ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे, ऑलरेडी क्रश आहे तो. आता इथे एक वाटी भरून तीळ आणि शेंगदाणे मी भाजून घेतले. आता ह्याच्याच प्रमाणात आपल्याला आता हे जेवढे आहेत तेवढेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हा घेते मी गूळ, हा क्रश आहे, ऑर्गॅनिक आहे. तेवढीच वाटी भरून घ्यायचं आहे आणि त्याचा आपण पाक बनवूया. कढईमध्ये आपण पाक बनवण्यासाठी सगळ्यात आधी याच्यामध्ये घालणार आहोत घी 1 चमचा. आणि आता याच्यामध्ये आपण गूळ घालून घ्यायचं आहे. पाक आपला परफेक्ट झालेला आहे आणि हे आता मिक्स करून घेऊया. ते मी कसं चेक केलं, त्याच्यातला मी गूळ काढला आणि पाण्यामध्ये टाकला आणि तो असा घट्ट झाला जेलीसारखा, की समजून जायचं पाक आपला परफेक्ट झाला आहे.
तर रेडी झाली आपली तिळगुळाची चिक्की. कलर बघा किती परफेक्ट आणि एकदम क्रिस्पी. ऑर्गॅनिक गूळ आहे त्यामुळे थोडी डार्क दिसत असेल तुम्हाला, पण एकदम परफेक्ट आहे आणि क्रिस्पीसुद्धा आहे एकदम. सो मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.